शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे कापसाचे उत्पन्न वाढवायचे असल्यास तुम्हाला कापसाची दुसरी फवारणी करणे हे अतिशय महत्त्वाचे ठरते. आज आपण कापसावर दुसरी फवारणी कोणती करावी, त्यामध्ये कोणते कीटकनाशक वापरावे, कोणते बुरशीनाशक वापरावे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कापूस पिकात कापूस लागवडीनंतर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी दुसरी फवारणी केली पाहिजे, कारण या काळात कापूस पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी अशा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. यामुळे या काळात या किडींवर नियंत्रण मिळवणे गरजेचे असते. दुसरीकडे या काळात ढगाळ वातावरण आणि जास्तीचा पाऊस राहिल्यास बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तसेच हा काळ पीक वाढीसाठी देखील खूपच अनुकूल आणि महत्त्वाचा असतो, कारण या स्टेजमध्ये फुटव्यांची संख्या वाढवावी यासाठी प्रयत्न केला जातो. यामुळे कापूस पिकात दुसरी फवारणी घेताना आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक किंवा विद्राव्य खत वापरायचे आहे. चला तर मग आपण पाहूयात या फवारणीमध्ये आपण कोणत्या औषधांचा वापर केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या दुसऱ्या फवारणीत आपल्याला युपीएल कंपनीचे उलाला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी या फॉर्ममध्ये सक्रिय घटक आहे. उलाला या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी आठ ग्राम या प्रमाणामध्ये करायचा आहे आणि बुरशीनाशकामध्ये तुम्हाला युपीएल कंपनीचे साप हे बुरशीनाशक वापरायचे आहे. या बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पातेवाढ व फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आपण जर विद्राव्य खताऐवजी टॉनिकचा वापर केला तर लगेच आपल्याला कापसाच्या पिकामध्ये रिझल्ट लवकर दिसून येईल. टॉनिकमध्ये आपल्याला सिजेंटा कंपनीची इजबिऑन या टॉनिकचा वापर आपल्याला तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी करायचा आहे. जर तुम्हाला विद्राव्य खत द्यायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला पंच्याहत्तर ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी करायचा आहे. कापूस दुसऱ्या फवारणीचे कॉम्बिनेशन पाहिले तर उलाला कीटकनाशक आठ ग्राम प्लस सहा बुरशीनाशक चाळीस ग्राम प्लस इजबिऑन टॉनिक तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपमध्ये मिसळून वापर करायचा आहे किंवा टॉनिकच्या जागी तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर पंच्याहत्तर ग्राम या प्रमाणामध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कापूस दुसऱ्या फवारणीविषयी सविस्तर माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.